कुरुंदवाड शहर कृष्णवेणी यात्रेनिमित्त सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलनाला यशस्वी तोडगा निघाला. कुरुंदवाडमध्ये सालाबादप्रमाणे परंपरागत कृष्णवेणी यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत असते. परंतु गेल्या 3-4 वर्षांपासून यात्रेच्या जागेसंदर्भात संभ्रमावस्था सुरू आहे. गेल्या अनेक दशकांपासून ज्या ठिकाणी यात्रा भरते त्याच ठिकाणी यात्रा भरावी अशी शहरवासियांची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे सर्वपक्षीय कृती समितीने डिसेंबरपासून नगरपरिषद प्रशासनाकडे, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. पण काही शेतकऱ्यांनी घाट रस्ता अतिक्रमणबाबत नगरपालिकेच्या कार्यवाहीला उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिल्यामुळे सदरची बाब कायदेशीर झाली आहे. त्यामुळे सदर ठिकाणी आरक्षित जागेवर यात्रा भरविण्यास नगरपरिषद प्रशासन व यात्रा कमिटी यांच्यापुढे पेच निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय कृती समितीने एक दिवसीय कुरुंदवाड शहर बंद ठेवून आंदोलन केले होते. त्यावेळी नगरपरिषद प्रशासनास 4 दिवसांची मुदत देऊन तोडगा काढण्याची विनंती केली होती. आज मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सर्वपक्षीय कृती समितीने नगरपरिषद प्रशासनास दिलेली मुदत संपल्यामुळे सर्वपक्षीय कृती समितीचे सदस्य व नागरिक मोठ्या प्रमाणात नगरपरिषद कार्यालयात जमले होते. त्यावेळी यात्रा भरविण्यासंदर्भात विविध पर्यायी विषयावर चर्चा झाली. नगर परिषदेचे CEO यांनी काही शेतकरी यात्रा भरविण्यासाठी जागा खुशीने देणार आहेत, त्यांचे अर्ज कार्यालयात दाखल झाले आहेत अशी माहिती दिली व त्यानुसार त्या शेतकऱ्यांना बोलावून घेऊन बैठक ठेवून तोडगा काढण्याचे आश्वासन दिले व त्यानुसार पूर्वीच्या जागेवर कायदेशीर पेच निर्माण झाल्यामुळे पर्यायी जागा म्हणून यात्रा भरविण्यास सर्वांच्या एकमताने ठराव मंजूर झाला व पुढील यात्रापर्यंत कायदेशीर प्रक्रिया पार पाडून कायमस्वरूपी जागेचा प्रश्न निकालात काढण्यासाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने व नगर परिषद प्रशासनाच्या वतीने सहकार्य करण्याचे ठरले. कुरुंदवाड शहर यात्रेनिमित्त कोतळे रसवंतीला लागून निटवे तोडकर इत्यादी शेतकऱ्यांनी 5 ते 6 एकर शेतीची जागा सहकुशीने देण्याचे मान्य केले आहे. या जागेवर आज दुपारी सर्वांची उपस्थित राहून कुरुंदवाड मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांच्या हस्ते नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी कुरुंदवाड नगर परिषदेचे सर्व पदाधिकारी, कार्यालय अधीक्षक श्रद्धा वळवडे, नगर अभियंता प्रदीप बोरगे, आरोग्य निरीक्षक अमोल कांबळे, सहाय्यक करनिरीक्षक शिवमाला भोसले, लेखापरीक्षक सविता खोत, नगरपालिका कर्मचारी अभिजित कांबळे, वासू, सुनील कुरुंदवाडे, राजू आवळे, तानाजी आलासे, उदय डांगे, शाहीर आवळे, अविनाश गुदले, अर्शद बागवान, बबलू पवार, प्रफुल्ल पाटील, राजू बेले, सुरेश बिंदगे, तुकाराम पवार, नागेश गायकवाड, आलोक कडाळे, अविनाश गुदले, वैशाली जुगळे, राजश्री ढेरे, दीपक पोमाजे, योगेश जिवाजे, बाबासाहेब भविरे, गौतम पाटील तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी आलोक कडाळे.